जुळून येती लग्नगाठ भाग दोन. साऊ, साऊ यार कसले मस्त वाटतंय ना असे फ्रीडमसारखं, हो ना? मी तर असे पहिल्यांदाच आई पप्पांना सोडून राहत आहे. तुला माहीत आहे माझे पप्पा ना मला कधीही सुट्टीला सुद्धा कुणाकडं राहायला पाठवायचे नाहीत. किती रुसून बसायचे मी. पण नाहीच, आज खूप खूप भारी वाटतंय. पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में, आज मैं आझाद हूँ. मोनिका सायलीला खांद्याला पकडून गोल गोल फिरवत होती. दोघीजणी नुकतंच दिल्लीला त्यांनी भाड्याने घेतलेल्या फ्लॅटमध्ये आल्या होत्या. मनू अगं पण इथे किचनमध्ये काहीच सामान नाही गं. आपल्याला दूध, भाजी, थोडंतरी काहीतरी किराणा सामान आणि हो बाथरूममध्येही लागणाऱ्या वस्तू सगळे आणलेच पाहिजे ना. तसे आताही तरी जेवायचे होऊन जाईल कारण आईने ठेपले, लोणचं, पुरणपोळी आणि बरेच स्नॅक्सही दिलेले आहेत. पण उद्या? चिल यार. आणू गं आरामात. मोनिका सोफ्यावर आरामात? आरामात कुठं अगं? उद्यापासून तर ऑफिस सुरू होणार आहे ना मग वेळच मिळणार नाही ना आपल्याला. ए आजीबाई, करू नको गं सगळे. प्रवासाने खूप थकायला झालेलं आहे. त्यामुळं सध्या तरी मला आराम करायचा आहे मस्त. तू पण कर. चल ये. मोनिकाने तिचा हात ओढून सोफ्यावर पाडले. अशक्य आहे तू खरंच. सायली हसत म्हणाली. थोडा वेळ दोघींनी आराम केला. सायली मोनिकाला आवरायला उठवत होती तितक्यातच तिचा मोबाईल वाजला. आता कोण कॉल करत आहे? घरी तर मगाशीच बोलणं झाले. सायली उठून चार्जिंगला लावलेला मोबाईल बघायला गेली. हॅलो अंकित बोल ना. अंकित ही त्या दोघींच्या सोसायटीमध्येच दुसऱ्या फ्लॅटमध्ये काही मुलांसोबत राहायची सोय झालेली होती. सायली, मी हे विचारण्यासाठी कॉल केलेला की मी दूध वगैरे आणण्यासाठी खाली जाणार आहे तर तुम्हालाही काही आणून देऊ का? So sweet of you Ankit. पण नको, आम्ही थोड्या वेळाने जाऊ आवरून. मी तर म्हणते तूच इकडे ये. आईने खायचे बरेच दिलेले आहे. आपण तिघी मिळून खाऊया का? आणि एकत्र पाहिजे तर बाहेर पडू. Wow, that's a great idea. मी माझे आवरून थोड्या वेळात येतो मग. चल बाय. अंकितने बोलून फोन ठेवला. मोनिका सायलीकडे डोळे बारीक करून बघत होती. काय गं, काय अशी बघत आहे? सायली हसत तिच्या बाजूला येऊन बसली होती. साऊ, एक प्रश्न विचारू का गं? बापरे, परमिशन अँड ऑल हा. बरं विचार. सायली हसत म्हणाली. मोनिका बोलली, तुझा आणि अंकितचा सीन क्या है बॉस? सायली बोलली. सीन? कसला सीन? मोनिका बोलली. सीन म्हणजे तू लाईक करते ना अंकितला? सायली बोलली. ऑफकोर्स, तू पण तर करतेस ना? मोनिका बोलली. वेडपट, तसं नाही ते, तसे दुसरेवाले. मोनिका हातवारे करून डोळा मारत म्हणाली. तसे तिला पाठीत एक धपाटा मिळाला. मलाच काय मारते? कारण तुला सगळं माहीत असताना तू प्रश्न तसा विचारला ना म्हणून मार पडला. तू अजूनही तेच जुने घेऊन बसली आहेस ना?
You have to move on baby. तिकडं सोपे असते का ते? सायली मान खाली घालून म्हणाली. तिकडे अवघडही नसते आणि मला तर वाटते बाबा पण अंकितला तू खूप आवडतेस. ते तसेवाले. मोनिका डोळे मिचकावत म्हणाली. सायली बोलली, तुझी ना झोप नाही झाली आहे रात्रभर प्रवासाने, म्हणून हे असे उटपटांग विचार तुझ्या डोक्यात येत आहेत. त्यापेक्षा तू झोप आपली, मी चालले आवरायला. तो येईल थोड्या वेळातच. तिथून उठून जाऊ लागले. मोनिका बोलली, ए साऊ, पण विचार वाईट नाही हां. अंकिताच्या मागे तर आपल्या ऑफिसमधल्याही कितीतरी चिडिया आहेत. हुशार आहे, हँडसम आहे, चांगला मित्र आहे. बघ तुला नको असेल तर I will try. Sayali बोलली. जा मग, गो अँड ट्राय. तो कुणालाच भाव देत नाही. सायली हसत म्हणाली आणि तिच्या रूममध्ये गेली. अंकित, मोनिका आणि सायली तिघे बाहेर पडलेले होते. घराच्या जवळपास काय काय आहे, दुकाने, भाजीवाले सगळे बघून घेत होते. घरात लागणाऱ्या थोड्याफार वस्तू सुपरमार्केटमधून तिघांनी घेतल्या. तिघेही दमून ज्यूस सेंटरला ज्यूस प्यायला गेले होते. मोनिका आणि अंकिता ऑर्डर द्यायला पुढं गेले आणि सायली तिथेच टेबलवर बसली होती. खुर्चीच्या बाजूलाच खाली तिने सगळे सामान विकत घेतलेली बॅग ठेवलेली होती. तितक्यातच तिला घरून बाबांचा फोन आलेला होता. गर्दीमुळं नीटसे ऐकू येत नव्हते म्हणून ती मोबाईल घेऊन टेबलपासून थोडे बाजूला गेली. बाबांशी बोलत होती. इकडच्या सगळ्या अपडेट त्यांना देत होती. आईही घर कसे आहे, आजूबाजूला लोक, वातावरण कसे आहे म्हणून काळजी करत होती. त्यामुळे तिच्याशीही बोलली. सगळे व्यवस्थित असल्याचा तिला दिलासा दिला आणि तिने फोन ठेवला. ती मागे वळून आपल्या टेबलकडे जाणार तोच तिच्यासमोर एक माणूस चालत जात होता, जो पाठमोरा होता. पण त्याच्या हातात बॅग सायलीची होती, जी तिने तिच्या खुर्चीजवळ ठेवलेली होती. तिने तर डोळेच मोठे केले. काय करावं एक सेकंद तिला काही सुचलंच नाही. तो माणूस मात्र भरभर पुढं चालत जात होता. ती काहीच विचार न करता ती पळतच पुढं त्या माणसाच्या मागे गेली. ओ मिस्टर, ओ हॅलो. तरीही त्याचे लक्ष नव्हते. तो पुढचं चालत जात होता. हॅलो, चोर चोर, ओ चोर, थांबा ना. ती जोरजोरात ओरडत त्या ज्यूस सेंटरच्या बाहेर पडली. ती तितक्यात मोठ्या आवाजात ओरडत होती. की आता आजूबाजूचे लोकही कोण चोर म्हणून तिच्या सोबत आले होते. पण तो बॅग घेऊन जाणारा माणूस मात्र अजूनही थांबलेलाच नव्हता. आपल्याच नादात चालत पुढं पुढं जात होता. एका कारपाशी येऊन तो थांबला. कारचे दार उघडून आत बसणार तोच मागून त्याचा शर्ट कुणीतरी जोरात खेचला. आता काय, कार चोरायचा विचार आहे का तुमचा?
जोरात आवाजही आला. तसे त्या बॅगवाल्या माणसाने मागे वळून बघितले तर एका माणसाने त्याचा शर्ट पकडलेला होता. तो गोंधळून गेला. हे काय सुरू आहे त्याला काही कळलेच नाही. त्याने पटकन आपल्या कानातले हेडफोन्स बाजूला केले. How dare you? हा हा काय प्रकार आहे? त्याने चिडून त्या माणसाला हातातून आपला शर्ट ओढून काढला. वा रे वा, चोर तर चोर अर शिरजोर. तो माणूस चिडून म्हणाला. ओ, तोंडाला येईल ते बोलू नका. चोर कुणाला म्हणालात? तूच की आणि कोण? कोण मी? डोके आणि डोळे ठिकाणावर आहेत का तुमचे? काय चोरले मी? तो चिडून त्या माणसाच्या अंगावर धावून गेला. तसे तो माणूस गोंधळला. ते त्या मॅडम ओरडत होत्या. माझे काही नाही, सोडा मला. मला काही माहीत नाही. त्याने धरलेली मान आणि त्याच्या डोळ्यातील राग बघून तो माणूस चांगलाच घाबरलेला होता. कोण मॅडम? त्याने परत आवाज वाढवला. ते त्या तिकडं उभ्या आहेत ना त्या. तुमचे तुम्ही काय ते बघा, मला सोडा. तो माणूस घाबरून म्हणाला. तसे त्याने त्याची धरलेली मान सोडली. तो माणूस पळून गेला. आता त्याने कोण मॅडम आपल्याला चोर म्हणत आहे म्हणून कारच्या बाजूला वाकून बघितले. तसे तो स्तब्ध झाला. समोरही ही पुतळा बनून मख्खपणे त्याला बघत उभी होती. त्याच्यासाठी तर जगच थांबलेलं होतं. सायली आणि अर्जुन दोघांच्याही तोंडातून अस्फुटपणे शब्द फुटत नव्हते आणि एकही शब्द बाहेर पडत नव्हते. त्यांच्यासोबत तिच्या दोन्ही डोळ्यातून बाहेर पडलेले ते मोठाले दोन अश्रू तिने पटकन ते पुसून टाकले. तो एक एक पाऊल टाकत तिच्या समोर येऊन थांबला. पांढरा टॉप आणि ब्ल्यू जीन्स. तिची उंची छान होती, त्यामुळे ती सहज कोणाच्याही नजरेत यायची. लांब केसांचा झुमकेदार पोनीटेल, अगदी गोरापान नसली तरी फीचर्स अगदी रेखीव होते तिचे. टपोऱ्या पाणीदार डोळ्यातले ते रेखीव काजळ, तोच निरागस चेहरा. इतक्या दिवसांनी ती दिसली होती. तिच्या गोड चेहऱ्याकडे फक्त असेच पाहत राहावे वाटत होते त्याला. विश्वास बसत नव्हता दोघांनाही की ते खरंच एकमेकांसमोर उभे आहेत. काही क्षण दोघे एकमेकांकडे तसेच बघत उभे राहिले होते. साऊ. मोनिकाने सायलीला जोरात खांद्याला धक्का दिला तसे ती भानावर आली. अगं काय, अशी का निघून गेलीस तू? आणि अंकित किती शोधत आहे तुला, माहीत आहे का तुला? तू येथे अशी का उभी आहेस? थांब आधी मी अंकितला फोन करून सांगते तू भेटलीस ते. तो दुसऱ्या बाजूला शोधायला गेलेला आहे. मोनिका बोलत होती, पण तिचे लक्षच नव्हते. त्याला समोरून बघून हृदयात प्रचंड उलथापालथ झालेली होती. त्याचीही नजर जराही हटत नव्हती तिच्या चेहऱ्यावरून. मोनिका बोलली. चल आता जाऊया का? सांगितलं मी अंकितला. मोनिका म्हणाली. पण सायलीने काहीच प्रतिसाद दिला नाही. अगं काय, चल ना, अशी काय करत आहेस तू? तू बरी आहेस ना? मोनिकाने परत तिला धक्का देत विचारले. तसे तिने डोळ्यातले अश्रू लपवत कसेतरी होकारार्थी मान हलवली.
अगं साऊ, तू येथे का आलीस ते ज्यूस सेंटर सोडून? मोनिका म्हणाली. सायली बोलली, अं ते हे यांच्यामुळं. तिने समोर उभ्या अर्जुनकडे बोट केलं. यांच्याकडे का? कोण आहे हे? तू ओळखतेस का यांना? ती गप्प बसली होती. अगं काय झालं सांग ना. मोनिका, काही नाही, नाही ओळखत मी यांना, ती मान दुसरीकडे करत म्हणाली. अर्जुन बोलला, ओ रिअली? तू खरंच ओळखत नाहीस मला? मग माझ्याकडे का आलीस? अर्जुन म्हणाला. तसे तिने त्याच्याकडे चिडून बघितले, कारण तुझी माझी बॅग घेऊन निघाला होता. तिनेही आवाज वाढवला, काय? तुझी बॅग? What nonsense! मी कशाला तुझी बॅग घेऊन येऊ? तोही आता चिडला, कारण ती डायरेक्ट त्याला चोरच म्हणू लागली होती. ही जी तुमच्या हातात बॅग आहे ना, ती माझी आहे, ती त्याच्या हातातल्या बॅगकडे बोट करून म्हणाली. मोनिका एकदा त्यांच्याकडे न एकदा तिच्याकडे बघत होती. तिला बिचारीला कोण चोर, कसली बॅग, काय नक्की सुरू आहे कधीच गंध नव्हता. अर्जुन बोलला, ही बॅग तुझी आहे का? ठीक आहे, घे बघ. त्याने तिच्यासमोर ती बॅग पुढं केली तसे तिने त्याच्याकडे चिडून बघत आपल्या हातात ती बॅग घेतली. सायली बोलली, थांबा आता, हे बघा, आतले लेडीज सामान बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. तिने त्याच्याकडे चिडून बघतच घाईघाईने आपल्या घेतलेल्या शॅम्पू बॉटल, ऑइल आणि लोशन असलेल्या बॉटल बाहेर काढून त्यांच्यासमोर ठेवल्या. ती चिडून त्याच्याकडे बघत होती तर तो मातलं मात्र गालात हसत तिला बघत होता. अर्जुन बोलला, हे काय वेडे झालेत का? हसत हसत काय आहेस असे? सायलीने हळूच मोनिकाकडे बघून म्हटले, कारण तू समोर लेडीज सामान म्हणून धरलेल्या बॉटल्स काय आहे ते बघ तरी. एक शेविंग क्रीम आहे, एक ऑफर सेव आणि हेअर जेल आहेच्या बॉटला आहेत. सायलीने त्या बॉटला कधी बघितले बघितलं आणि आपले डोळेच विस्कारले. असे दोघांनाही सेम सुपरमार्केटमधून सारख्याच बॅगी घेतल्यामुळं त्यामुळं हा गोंधळ झालेला होता. तिने कसेतरी एका अवढा गिळला. अर्जुन म्हणाला, हे लेडीज सामान आहे का? तो हसत म्हणाला. सायली बोलली, ते म्हणजे ही अशी सेम बॅग आम्ही सामान घेतलेले आहे, ज्यांची आहे म्हणून आम्हाला असं वाटलं. माझे म्हणजे तुमचे? अर्जुन बोलला. It's okay, चुकून झालं असेल. नो वरीज, तो हलकेसे हसून म्हणाला. पण तिने काहीच रिॲक्ट केलं नाही. त्याला बघून तिला काय आधीच काही सुचत नव्हते आणि त्यात हे सगळं प्रकरण. तिने पटकन मोनिकाचा हात धरला आणि तिथून घाईने जाऊ लागली. सायली, त्याने मागून आवाज दिला तसे ती परत एकदा स्तब्ध झाली. इतक्या दिवसांनी त्याचा आवाज आपल्या कानी ऐकू आला. आजही धडधड भयानक वाढलेली होती.
मोनिका मात्र आश्चर्याने तिच्याकडे बघत होती. या माणसाला तुझे नाव कसं काय माहीत आहे साऊ? तू तर म्हणलीस ना तू याला ओळखत नाहीस म्हणून. मग? मोनिका म्हणाली. तसे तिने नजर चोरली. साऊ, काय विचारत आहे मी? मोनिका परत म्हणाली. तसे सायली काही बोलायला जाणार तेव्हाच मोनिकाचा फोन वाजला. अंकितचा कॉल येतोय. मोनिका, तू जा ज्यूस सेंटरपाशी, मी आलेच. मी तुला एकटीला सोडून कुठंही नाही जाणार. मोनिकाला जा म्हणाले ना, मी येते पाच मिनिटात. तिने जवळपास तिला ढकलले. आता मोनिकाचा नाईलाज झालेला होता. त्यामुळे तिने एकदा अर्जुनकडं नजर टाकली आणि तिथून निघून गेली. सायली, त्याचा मागून परत आवाज आला. तसे तिने स्वतःला सावरले आणि एक मोठा श्वास घेऊन त्याच्याकडे वळली. माझे नाव असे रोडवर ओरडून सगळ्यांना हे सिद्ध करायची गरज नाही की तुम्ही मला ओळखता, की त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. अर्जुन बोलला, मला कुणालाही काही सिद्ध करायची गरज नाही आणि इच्छा तर त्याहूनही नाही. आणि बाय the way, मी तुझे खरे नावच तर घेतले ना. तू तर मला चोर चोर करून पूर्ण रस्ताभर ओरडत होतीस ना. सायली बोलली, ते चुकून माझ्याकडून झाले. तिने शरमेने मान खाली घालून घेतली. अर्जुन बोलला, हो झाले ना, मग काय मी सुद्धा आता तुझे नाव न घेता चोर चोर म्हणून तुला हाका मारायच्या का? तो आपल्या जीन्सच्या दोन्ही पॉकेटमध्ये हात घालत हलकेच झुकत तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तो असा अचानक एकदम जवळ आला तसे ती गडबडली. ब्लॅक टी शर्ट आणि ब्ल्यू जीन्स, ती जबरदस्त उंची, गव्हाळ रंग असला तरी हँडसम आणि ॲटिट्यूडवाला चेहरा, अगदी तसाच रोखठोक बोलणे, आवाजातील जरब, तिच्या चेहऱ्यावर रोखलेले काळेभोर डोळे, तोच तिला कायम धुंद करणारा त्यांचा नेहमीचा परफ्यूम ब्रँड. तिने कसेबसे स्वतःला सावरलं. मी काही चोरी केलेली नाही, उसने आवा अवसान आणून ती बोलली. अर्जुन बोलला, खरंच? तुला खरंच माहीत नाही तू माझे काय चोरले आहेस ते? तो बोलत पुन्हा हलकेच तिच्यावर झुकला. तसे तिच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला जवळपास एका वर्षाहून जास्त काळानंतर आपल्यासमोर बघत होती. स्वतः वाहत जाणार, मनाचा ताबा सुटणार याची खात्री होती. एवढ्यावर आवळे गिळत होती. ओठ कोरडे पडलेले होते. त्यात तो जवळ आल्याने तोंडातून नीट शब्दसुद्धा फुटत नव्हते. त्याच्याशी जास्त बोलत राहिलो तर नक्कीच न राहून आपण स्वतःहून त्याच्या जवळ जाऊन ही भीती वाटत होती. सायली बोलली, हे असे जवळ येऊन बोलण्याची काही आवश्यकता नाही आहे. काय आहे ते लांबून बोला. नाही, खरे तर आता काही बोलूच नका. मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. आणि हो, हे असे उगाच दोन अर्थाचे बोलून माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. ती झटकन मागे झाली. अर्जुन बोलला, मी काय दोन अर्थाचे बोललो? मगाशी तू मला चोर म्हणालीस, कारण तुला वाटलं मी तुझी बॅग घेतली आहे. पण आता तर तू खरंच माझी बॅग माझ्यासमोर घेऊन निघून चाललेली आहेस. तिने आता आपल्या हातात बघितले तर त्याची बॅग अजूनही तिच्याकडेच होती.
तिने मनातच स्वतःला शिव्या घातल्या. सायली बोलली, सॉरी, ही घ्या तुमची बॅग. तिने त्याच्यासमोर बॅग धरली आणि त्याने ती घेतली. अर्जुन बोलला, तू इथे कशी काय? तिच्या चेहऱ्यावर नजर रोखत तो म्हणाला. सायली बोलली, ऑफिस आहे माझे इथे. ती इकडं तिकडं बघत बोलत होती. अर्जुन बोलला, तुला जॉब दिल्लीमध्ये लागला की काय? तो आश्चर्याने म्हणाला. सायली बोलली, जॉब पुण्यातच करत होते, पण सध्या इथे एका प्रोजेक्टसाठी आलेली आहे. अर्जुन बोलला, ओ नाईस, तुला हवे होते ते मिळवलंस म्हणजे. I am happy for you. त्याच्या आवाजात दुःखाची लेकर होती. सायली बोलली, thanks. तिला त्याच्या डोळ्यात बघितलेले नाही, नजर चोरत होती त्याच्यापासून. अर्जुन बोलला, इतके परके झालो की काय? तुझ्या मैत्रिणीला माझी ओळखसुद्धा सांगावीशी वाटली नाही तुला? तो जरा चिडूनच म्हणालेला होता. सायली बोलली, तसे तिचे डोळे भरून आले. अर्जुन बोलला, तिला तुम्ही माहीत नाही आणि तिने खूप प्रश्न विचारले असते म्हणून नाही सांगितलं. सॉरी. ती खाली मान घालून म्हणाली. तिचा नाराज चेहरा त्याला बघवला नाही. उगाच चिडलो असे वाटलं. अर्जुन बोलला, कशी आहेस? सायली बोलली, बरी आहे मी, तुम्ही कसे आहात? तिने हलकेच मान वर करून बघितली. अर्जुन बोलला, जसा त्या दिवशी होतो तसाच आहे अजूनही. तो एकटक तिच्याकडे बघत म्हणाला. तसे तिला गळ्याशी अक्ष अक्षरशः हुंदका दाटून आलेला होता. ती नाही बघू शकली त्याच्याकडे परत मान वर करून. अर्जुन बोलला, कुठं आहे तुझे ऑफिस? हे जर असेच प्रश्न विचारत राहिले तर आपले काही खरं नाही. तिने ओळखले होते. सायली बोलली, मला वाटतं आपण एकमेकांच्या गोष्टीत न पडलेलं बरं. तसेही जाणून घेऊन काय करणार आहोत? ती खाली मान घालून म्हणाली. अर्जुन बोलला, फाईन, पण तू विस विचारणार नाहीस मी इथे कसा? सायली बोलली. तिलाही तो प्रश्न सतावत होता, पण त्यामुळे संभाषण अजूनच वाढलत गेले असते. अनोळखी लोकांच्या गोष्टीत पडायला मला नाही आवडत. बाय. ती पाठ फिरवून तोंडावर हात करून हुंदका दाबत भरभर पावले टाकत निघून गेली. तो ती गेली तिकडंच बघत उभा होता. परत अनोळखीहून उसासा टाकला. खरेच तर आहे. नशिबाने आपल्या दोघांना आणि आपल्यात जे काही होते त्या नात्याला तेच तर बनवून ठेवलेलं आहे ना. फक्त अनोळखी. अजूनही तशीच आहे फटाकडी. हलकेच गालात हसला. पहिल्यांदा बघितलं तेव्हा ती शांत गरीब गाय वाटली. नंतर मात्र हळूहळू तिचे एक एक रूप जाणवत होते. चूक दिसली की फटाकडी होणारच. पण तरीही प्रचंड प्रेमळ तर कधी तितकीच अवघड. लोभस तिचे प्रत्येक रूप मला मला आवडत होते. आहे तशीच ती मनात घर करून जाणारी. उसासा टाकत त्याने आपल्या डोळ्यांवर गॉगल चढवला आणि तिथून निघून गेला.
एका वर्षापूर्वी. साऊ, आवरले नाही का गं तुझे? वेळ होतोय आपल्याला निघायला. आईच्या खाली हॉलमधून आवाज येत होता आणि सायली तिच्या रूममध्ये आरशासमोर बसून केस नीट करत आपल्याच विचारात मग्न होती. साऊ, अगं कशी काय बसली आहे? चल आवर पटकन. तिची आई शेवटी तिच्या रूममध्ये आली. आई, जायला हवे का गं? नको ना, ती बारीक चेहरा करत म्हणाली. झाले का तुझे परत सुरू? आपले याविषयी आधीच सगळं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे तू आता परत ते सुरू नको करूस. ते लोक तिकडं पोचतील थोड्या वेळात आणि तू अजून तयार झालेली नाहीस. चल आवर पटकन. आई, आता काही बोलू नकोस. एकतर तुला चांगलंच माहिती आहे मला साडी नेसता येत नाही ते. हे ऐकलं नाहीस आता? ड्रेस तर ड्रेस, पण आवर, निघ निघ बरं लवकर. खाली बाबा कधीचे घाई करत आहे. मी खाली जाऊन त्यांना शांत करते, पण तू लगेच खाली ये हां. आणि हो, पुढं काय होईल माहीत नाही, पण छान हसून मनमोकळेपणाने त्या लोकांशी तू बोलणार आहे, समजलं ना? मुलाशी सुद्धा नीट वाग, नीट बोल. जाते मी खाली. आई बोलून खाली निघून गेली आणि तिने मोठा श्वास घेतला. सायली सुभेदार पोस्ट एज्युकेशनच्या शेवटच्या वर्षाला होती. आईबाबांची एकुलती एक लाडात वाढलेली मुलगी. तिचे आईबाबा लग्नासाठी तिच्या मागे लागलेले होते, पण तिला करिअर करण्यात जास्त इंटरेस्ट होता. आईबाबांनीही मग तिला खूप फोर्स केला नव्हता. ती तिचा अभ्यास, क्लासेस यातच बिझी होती. पण अशातच अचानक अनोळखी एक स्थळ तिच्यासाठी चालून आलेले होते. तिच्या आईबाबांनी मध्यस्थांच्या अखेर तर आधीच्या त्यांच्या सध्या साऊच्या लग्नाचा विचार नाही असे सांगितले, पण ते स्थळ घेऊन आलेल्या काकू काही गेल्या ऐकतच नव्हत्या. अहो साहूंचे आई बाबा, तुम्ही फक्त एकदा मुलगा बघून घ्या. मुलगा दिसायला अगदी देखणा, हुशार आणि सध्या न्यूयॉर्कमध्ये चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत आहे. तिथे आई बाबा आणि एक लहान बहीण आहे जी शिकत आहे. माझे ऐका, तो मुलगा तुमच्या पुढच्या आठवड्यात मुली बघायला इंडियामध्ये येणार आहे आणि जाताना लग्न करूनच जाणार आहे. तुम्ही निदान दाखवायचा प्रोग्राम तरी करून बघा. असे स्थळ शोधूनही सापडणार नाही तुमच्या साऊसाठी. हे बघा, हा मुलाचा फोटो आणि हा त्याचा प्रोफाईल. आलेल्या काकूंनी सगळी माहिती दिली. फोटो आणि माहिती बघून सायलीचे आईबाबाही खूप खुश झाले. इतका चांगला मुलगा स्वतः चालून आपल्या दाराशी आलेला आहे हे बघून त्यांचे मन चलबिचल झाले. साऊशी बोलून त्यांना कळवतो असे सांगून काकूंचा निरोप त्यांनी घेतला. सायलीला या गोष्टींसाठी तयार करणं म्हणजे खरंच दिव्यच होतं, कारण तिच्या डोळ्यात सध्या फक्त अभ्यास, परीक्षा, जॉब, करिअर हेच होते.
संध्याकाळी बाहेरून घरी आल्यावर ती फ्रेश झाली. तसे आईने हळूच तिच्याजवळ विषय काढायचं ठरवलेलं होतं. साऊ, घे बाळा कॉफी. आई तिच्या रूममध्ये तिच्या बाजूला घेऊन बसलेली होती. Thank you आई, खूप गरज होती मला कॉफीची. ती कॉफीचा एक सिप घेत म्हणाली. साऊ, ती तुझ्या प्रोजेक्ट सबमिट करायचा होता तो झाला का गं? आई तिचा अंदाज घेत होती. नाही गं आई, लवकरच कंप्लीट करायचा आहे. ग्रुप प्रोजेक्ट आहे, अजून सेमिनारही आहे, त्याचीही तयारी करायची आहे. अच्छा, होईल गं सगळं, हुशार आहेस तू. करावं तर लागणारच आहे ना. काही महिन्यातच कॅम्पस प्लेसमेंट सुरू होतील. खूप तयारी करायची आहे. चांगली ऑफर मिळाली पाहिजे ना गं मला. ते तर होत होतच राहील गं. काय माहीत पुढं काय लिहिलेलं आहे. आई तिचा अंदाज घेत होती. हो ते तर आहेच, काही नाही सांगता येत आई. मी प्रयत्न पूर्ण करणार आहे खरं. मी काय म्हणते साऊ, जरा दुसऱ्या गोष्टींचाही विचार आता आपण करायला हवा ना. दुसऱ्या म्हणजे कसल्या? ती नकळून म्हणाली. दुसऱ्या म्हणजे एखादा चांगला मुलगा, छान फॅमिली. म्हणजे लग्न का? साई बोलली. आई काही नाही हा, आता ते कुठं आलं मध्येच काहीतरी. माझा काही असा विचार नाही आणि तूही करू नकोस. अगं पण मी. आईला काय बोलावं, तिला काय नाही कसं समजावं ते सुचेना. ख अखेर तर कित्येक दिवसांपासून तिचे आई-बाबाही थोडे पेचात अडकलेले होते. बाहेर समाजात वावरताना जो कुणी भेट तो त्यांना तिच्या लग्नाबद्दल विचारत होते. एकुलती एक, दिसायला सुंदर, पोस्ट एज्युकेशन होत आलेली होती. तिच्याबरोबर बऱ्याच बहिणी मैत्रिणीचे लग्न झालेले, त्यामुळं आई-वडिलांवर प्रेशर येतच होतं. आतापर्यंत कित्येक स्थळांना त्यांनी तिच्या अपरोक्ष न काही सांगितलेलं नव्हतं. पण ह्यावेळी आलेले स्थळ त्यांना दोघांनाही फार आवडलेले होते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.